पंढरी वॉकिंग ग्रुपचे संस्थापक आदरणीय रोडगे सर या ठिकाणी आहेत. औसामध्ये त्यांच्या माध्यमातून मॅरेथॉन स्पर्धा त्यांनी घेतलेली आहेत. सर, हे मॅरेथॉन स्पर्धा घेण्याच्या मागचा उद्देश काय आपला?
सर्वप्रथम ज्ञान पंढरी मॉर्निंग वॉक ग्रुप औसाच्या वतीने आयोजित हौशी मॅरेथॉन स्पर्धेतील सर्व स्पर्धकांचं, पत्रकारांचं हार्दिक स्वागत. तर या ठिकाणी ज्ञान पंढरी मॉर्निंग वॉक ग्रुपची स्थापना आम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी केलेली आहे आणि शहरातील सर्व लोकांना व्यायामाची सवय लागावी म्हणून आम्ही ज्ञान पंढरी मॉर्निंग वॉक ग्रुपची या ठिकाणी स्थापना केलेली आहे. आणि दररोज आम्ही या ठिकाणी 10 किलोमीटर चालत असतो आणि हे चालत असताना जो कोणी सदस्य या ठिकाणी कंटिन्यू 7 दिवस या चालण्यामध्ये सहभागी होईल त्याला आमच्या ग्रुपतर्फे आम्ही टी शर्ट देत असतो. आणि याच्या मागचा उद्देशच असा आहे की आपण शिक्षक आहोत आणि आपण आपल्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घेत असतानाच महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी आणि सर्व नागरिकांनी सुद्धा आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी म्हणून आम्ही हा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. आणि आमचे बरेचसे शिक्षक मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी होत असतात आणि त्यामधून आम्ही प्रेरणा घेऊन आपणही या स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन करावं आणि त्यानिमित्तानं लोकांना चालण्याची सवय लागेल आणि चालणे हा सर्वात उत्तम असा व्यायाम प्रकार आहे आणि चालल्यामुळं वेगवेगळ्या आजारातून या ठिकाणी मुक्ती होत असते आणि म्हणून या ठिकाणी आम्ही या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
या स्पर्धेमध्ये किती व्यक्ती भाग घेतले?
या ठिकाणी जवळपास 140 ते 150 स्पर्धकांनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे आणि सुंदर असं या ठिकाणी लोकांनी सहभाग नोंदवलेला आहे.
या तुमच्या स्पर्धेमध्ये किती म्हणजे की टॉप 3 लोकांची नावं आपण सांगू?
या ठिकाणी आडे नावाचे व्यक्ती या ठिकाणी पहिला आलेले आहेत, त्याच्यानंतर मेढे एक शिक्षक आहेत, प्राथमिक शिक्षक, ते दुसरा आलेले आहेत आणि पवार हा तिसरा आलेला आहे.
यापुढे आपल्या ग्रुपचा उद्देश काय आहे?
यापुढे आमच्या ग्रुपचा उद्देश आहे की औशाच्या इतिहासामध्ये सगळ्यात मोठी एखादी अशीच आपण स्पर्धा दरवर्षीच स्पर्धेचं आयोजन करावं आणि औसावासियांना सर्वांना व्यायामाची सवय जडवावी आणि सर्व लोकांनी चालण्याचा व्यायाम करावा हा आमचा पुढील उद्देश आहे.
ओके सर, खूप खूप धन्यवाद.